good afternoon friends cyclopalm suspension it is consist of combination of two ingredients called dicycloamine hydrochloride and smithy cones dicycloamine hydrochloride reduce stomach pain and smithy cone it is anti-foaming agent used to reduce ब्लॉटिंग इंडिगो रेमिडीज या कंपनीने हे सिरप मॅन्युफॅक्चर केलेले आहे आणि याला सायक्लोपाम असं ब्रँडनेम दिलेलं आहे तर ह्या सिरपचे युजेस काय असतात पहिला यूज इट गिवन टू ट्रीट स्टमक पेन ब्लॉटिंग अँड ॲबिडॉमिनल क्रॅम्प यामध्ये यूज होतं अल्सो इट यूज र पेन असोसिएटेड विथ एक्सेसिव ॲसिडिटी गॅस इन्फेक्शन अँड गॅस्ट्रो इंटेस्टाईनल डिसिजेस यामध्ये पण ह्या सिरपचा यूज आहे अल्सो इट कंट्रोल सिम्टोम्स ऑफ इरिटेबल बोवेल सिंड्रोम्स इरिटेबल बोवेल सिंड्रोम म्हणजे आपल्या इंटेस्टाईनमध्ये आतड्यामध्ये जळजळीची काही लक्षणे असतात त्यांना रिलीफ करण्यामध्ये ह्या सिरपचा यूज केला जातो तर मित्रांनो हे सिरप सहा महिन्याच्या पुढच्या मुलांना यूज करू शकतात थँक्यू व्हेरी मच